नहीं? या मदनाची समजून आहे म्हणून तो कुमार मदन कोणाला प्रिय म्हणून तो कुमार मदन हा भगवान विष्णू ना प्रिय भगवान महादेवाना कोण प्रिय आहे कुमार कार्तिकेला प्रिय आहे कारण तो त्यांचा मुलगा आहे मुलगा आणि भगवान महाविष्णूंना मदन मी आहे म्हणून दोघेही दिवशी दुसरा शब्द घेतला पहिल्या दिवशी शैलाधीश धर्व म्हणजे भगवान महादेव आणि भगवान महाविष्णू दुसऱ्या दिवशी कुमार कुमारदृषित म्हणजे सुद्धा भगवान महादेव आणि भगवान महाविष्णू दोघेही एकच आहे एकाच शब्दात आता बरेचशे शैव सुद्धा येऊन आतमध्ये बसले हो पंढरपुराच्या मंदिरामध्ये फक्त आपले इथले हा त्याच्यामुळे कधी बसतात म्हणजे शेवटपर्यंत तरी येऊन बसतात त्या आणि ह्या गप्पा करतात त्या बंद होती तर बरोबर त्यामुळे कुमार दृशित दोघेही सत्यानो ज्ञानो सत्यानो म्हणजे सती अनिवितो मुलगा झाला एक वर्षाचा झाला दोन वर्षाचा झाला तीन वर्षाचा झाला दहा वर्षाचा झाला पण हा काय नवस घडायचं बघत नाही ती सौभाग्यवती बिचारी स्त्रियांना जरा जास्त काळजी असते ना हो तो देवाचं नवस घडायचं ते कधी करणार तुम्ही तू गप्पच म्हणाले मी काय ते बघतो हा काय ना शेवटी तिने हट्ट ते काय जमायचं नाही यावर्षी नवस भेटलाच पाहिजे देवाने मुलगा दिलाय पुन्हा नवस नाही भेटला घेऊन गेला तर ते काय जमायच नाही भेटला, भेटला पाहिजे आता सौभाग्यवती मागे लागली म्हणून हा काय करणार आहे कायदा आपण पंढरपूरला जाऊया ये म्हणत गेला पंढरपूरला बरोबर मुलाला घेऊन गेला आणि तिघेजणं ती व्यवस्थित धोतर सदरा टोपी आपण पण घातली मुलाला पण घात सौभागी होती नऊ वाजे देवाच्या समोर जाऊन उभे राहिले सोन्याची टोपी आणणार होता त्याचं काय झालं तुला काय करायचं मी काय ते बघतो देवाच्या समोर जाऊन उभा राहायला मला देवा तुला नवस केला होता त्याप्रमाणे तुम्हाला मुलगा दिलास आणि मी तो नवस केल्याप्रमाणे आज तुला नवस आलो आहे देवाला सुद्धा फसवणारे लोक असतात म्हणाले हा माझा सोन्या आणि <laughs> या सोन्याची टोपी तुला अर्पण साधी टोपी तुझी घातल ती असे सुद्धा लोक असतात तस नाही काही हे खरोखरच सावकार नवर्स भेटण्यासाठी येत आहेत कसे येत आहेत त्यावेळी बैलगाड्या होत्या बैलगाड्या आता काम नाही जातो आपण नाही का त्यावेळी बैलगाड्यातून सावकार जायचे सात आठ दहा बैलगाड्या निघाले बरोबर नोकर चाकर निघाले सोनं कानं रत्न सगळं घेतलंय बरोबर कशाला चांगला कंबरपट्टा तयार करायचा आहे आणि सावकार घेताय गुंगुर गुंग निघाला फोरत्री वेठाद्र 26 बह्त को जलतो बुकापादक है जांगाल, पर्जटू करते साद्री कि रखमाल्र झाराण, पर्भाक हो, प्रखमाल कुमाल, पर्खमाल. त्यांना मुलाला सोडायला गेले या ठिकाणी सेवा करायला मिळाली मला बर वाटलं की इकडे तुझा दिवसाचा आला सुद्धा इथला परिसर बघता आला असता बरं वाटलं खूप छान मंदिर आहे खूप छान सेवेक मंडळी तुम्ही आहात भक्तिभावाने सगळे आलेले आहात फक्त एवढंच बसून थोडस कीर्तन ऐकत जा म्हणजे काय होईल की कीर्तन सध्या हरेर नाम हरेर नाम हरेर नामैव केवलम कलियुगामध्ये मोक्षप्राप्तीचा एक आणि एक मार्ग सांगितला न लगे सायास न जावे मनांतरा सुखे येतो घरा नारायण कोणाच्या जो नामस्मरण करतो त्याचं आणि नामस्मरण हे कीर्तनात करतो म्हणून कीर्तनामध्ये बसून थोडंफार नामस्मरण रोज करत जावं अशी विनंती आहे सगळ्यांकडे सगळ्या ब्राह्मणाकडे प्रार्थना करतो ही दोन तास तुम्ही जी सेवा केली आहे त्याला उपवास आपण करतो तो उपवास वेगळा संकष्ट उपवास करण्यास दोन डझन केळी एक लिटर दूध अर्धा किलो साबुदाणे एक किलो शेंगदाणे हे सगळे ताव मारून आपण काय करतो उपवास करतो तो उपवास वेगळा हा खरा उपवास आहे तुम्ही देवाच्या सान्नी दाखव उप म्हणजे जवळ राहणे वास करणे देवाच्या सान्निध्यात तुम्ही इतका वेळ राहिला नामस्मरण केलं त्याच फळ निश्चितच तो ब्राह्मण देणार आहे आहे अत्यंत स्थान इथे सात दिवस आधी आहार सुद्धा कसलाही चालणार नाही अशी इथे अट आहे तुमची या सप्ताहामध्ये होय ना कोणी मांसाहार वगैरे न करता इथे यायचं आहे